नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दिल्लीतून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं टेन्शन या ठिकाणी वाढलेलं आहे. तसेच एकनाथ शिंदेंना मोठा धक्का देखील मानला जात आहे. मित्रांनो, नेमकं घडले काय सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई महापालिकेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडल्या आणि निकाल देखील लागला. मात्र आता चुरस लढत आहेत की मुंबईचा महापौर नेमका कोण होणार, भारतीय जनता पक्षाचा की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. याच अनुषंगाने आता महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्ष चालू आहेत आणि याच अनुषंगाने एकनाथ शिंदे यांनी भाजपकडे एक हट्ट केला होता की सुरुवातीचे अडीच वर्ष महापौरपद हे शिवसेनेकडे देण्यात यावं. मात्र दिल्लीतून एक मो मोठा आदेश या ठिकाणी आलेला आहे आणि त्या आदेशामुळे आता एकनाथ शिंदेंच्या या मागणीवर अक्षरशः भारतीय जनता पक्षाने पाणी फिरवलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आता उपमहापौर पदावरच समाधान मानावं लागणार आहे. भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी चक्क नकार दिला आहे. संख्याबळाच्या आधारावर मुंबईमध्ये महायुतीचा महापौर होईल आणि तो भाजपचाच असेल असं देखील या ठिकाणी स्पष्ट झाले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना उपमहापौर पदावरच आपलं समाधान मानावं लागणार आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे पुरते भाजपसमोर लाचार आहेत, लाचार झाल्यासारखं या ठिकाणी ते दिसून येत आहे. त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची आता हालचाली करता येत नाही. भारतीय जनता स पक्षासमोर या ठिकाणी त्यांना जाताही येत नाही. त्यामुळे उपमहापौर पदावरच आता या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला समाधान मानावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.